मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या वातावरणीय प्रणाल्यांमध्ये मुख्य प्रभाव हा बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागामध्ये या ठिकाणी आपल्याला थोडं आहे आणि दुसरा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक सिस्टम विकसित होते सुरुवातीला या ठिकाणी एक सिस्टम विकसित होईल आणि ती थोडी अरबी समुद्रात उत्तरेला सरकून नंतर पश्चिमेच्या दिशेने जाण्याची शक्यता आहे तर या ठिकाणी पुन्हा एक नव्याने बाष्पाची निर्मिती होऊन दुसरी सिस्टमसुद्धा विकसित होण्याची शक्यता आहे त्यामुळे पहिली सिस्टम अरबी समुद्रात तर दुसरी सिस्टम ही बंगालच्या उपसागरात विकसित होण्याची शक्यता आहे त्यामुळे पर्यायाने दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढेल महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण हे अरबी समुद्रातील सिस्टममुळे साधारण एकोणीस तारखेपासून तर तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत वाढेल त्यानंतर थोडी उघडी तर, तर पुन्हा बंगालच्या उपसागरातील सिस्टममुळे तीस तारखेपासून पुढे दोन तीन दिवस पावसाचं वातावरण महाराष्ट्रात पुन्हा तयार होईल मान्सून युड्रॉलची प्रक्रिया तशी पूर्ण झाली आहे परंतु अजून भारतीय हवामान हो खात्याने पूर्णपणे मान्सून भारतातून गेल्याचं के जाहीर केलेलं नाही आहे आणि त्यामुळे ही येत्या काही तासात म्हणजे पंधरा तारीख आता त्याला ओव्हरड्यू झालेली आहे मात्र तरी देखील आज ही शक्यता आहे की भारतीय हवामान खात्याकडून मान्सून पूर्णतः गेल्याचं जाहीर केलं जाईल आपण आठवड्याचा जेव्हा अंदाज बघतो तेव्हा या ठिकाणी पंधरा तारखेपर्यंत जे काही वातावरण कालपर्यंत दाखवण्यात आलेलं होतं त्यामध्ये फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नव्हतं त्यामुळे त्याविषयी सविस्तर असा काही अंदाज आपल्याकडे उपलब्ध नाही मात्र आपण जर एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर असं पंधरा दिवसाचा अंदाज जर बघितला तर फारसा पाऊस तसाही महाराष्ट्रामध्ये झालेला नाही आहे कारण कालच पावसाला सुरुवात झालेली आहे परभणी नांदेड चंद्रपूर नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात थोडाफार पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं किरकोळ स्वरूपाचं बाकी महाराष्ट्रात विशेष पाऊस या दरम्यानच्या काळात झालेला नाहीये मात्र आता पावसाचं प्रमाण हे थोडं या आठवड्यामध्ये येत्या आठवड्यामध्ये असण्याची शक्यता आहे भारतीय हवामान खात्याने दिलेल्या भारतातील सर्व राज्यांच्या दहा तारखेपासून तर सोळा तारखेपर्यंतच्या अंदाजामध्ये केवळ पूर्व भारतामध्ये पाऊस झालेला आहे विदर्भामध्ये पाऊस बघतो आहोत बाकी महाराष्ट्रामध्ये कुठेही पाऊस झालेला नव्हता मात्र आता आपल्याला कालपासून पुन्हा पावसाळी वातावरण तयार झाल्याचं दिसतंय मेघगर्जेनेसं विजांच्या कडकळचं पावसाचं वातावरण आपण जेव्हा बघतो तेव्हा जी नवीन सिस्टम विकसित होणार आहे ती केरळच्या दरम्यान विकसित होईल आणि हिचा प्रभाव वाढेल इचा प्रभाव जसा वाढेल तसं एकोणीस तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आज मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे जवळपास सोळा सतरा आणि अठरा तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात अतिशय तुरळक राहणार आहे मात्र एकोणीस तारखेपासून थोडं प्रमाण वाढायला सुरुवात होईल वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस असं प्रमाण वाढेल आणि पुन्हा एकदा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण कमी राहील तीस तारखेनंतर पुन्हा नवीन सिस्टम महाराष्ट्रावर येणार असल्यामुळे त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल फेसनेतरी आज महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ उत्तर मराठवाडा थोडं मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज दिला आहे आपण तुरळक पावसाचा अंदाज सतरा तारखेला ये अठरा एकोणीस एकोणीस तारखेला पुन्हा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून जे पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी पट्टा आणि मराठवाड्याच्या पट्ट्यात वातावरण बदलेल त्याचा परिणाम थोडा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक करून वीस तारखेला होईल याच भागात म्हणजे मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या विभागात पावसाळी वातावरण एकवीसला आणि बावीसला असण्याची शक्यता आहे बावीस तारखेला आपण मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळं वातावरण बघतो आहोत त्याच पद्धतीने तेवीस चोवीस आणि पंचवीस या तारखेला पाऊस वातावरण दाखवलं जातं आहे एफ अंदाज आपण नेहमीच महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात काही पर्सेंटेजने कमी असतो हे सांगतो आहे सध्या आपण जी पावसाळी आठा, अठरा सतरा अठराला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे परंतु नवीन सिस्टम जेव्हा अरबी समुद्रात विकसित होईल म्हणजे आपण या भागामध्ये ही सिस्टम बनण्याचा अंदाज बघतो आणि या सिस्टमचा प्रभाव एकोणीस वीस तारखेपासून वाढेल आणि त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होईल ही सिस्टम जशी विकसित होते तसं आपण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढताना बघतो वीस तारखेला आपण बघतो अगदी संपूर्ण कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा या विभागात या सिस्टमचा परिणाम पण पर होतो आहे म्हणजे अरबी समुद्रात असलेली वादळी प्रणाली ही महाराष्ट्रात पाऊस देणार आहे एकवीस तारखेला आपण ही प्रणाली मध्य अरबी समुद्राकडे सरकताना पण बघतो परंतु महाराष्ट्रामध्ये दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण पावसान राहणार राहणारी मध्य महाराष्ट्रापर्यंत बावीस तारखेलाही कोकण किनारपट्टी सहित पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पावसाचा अंदाज कायम आहे तेवीसलाही सातत्याने मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण मध्य महाराष्ट्र पाऊस राहणार आहे मात्र थोडं चोवीसला हे प्रमाण कमी होईल मात्र ही कमी होणारी वादळापूर्वीची शांतता आहे कारण अरबी समुद्रात नवीन सिस्टम विकसित होत आहे आणि या दरम्यान आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी या सिस्टम विकसित होणार आहे त्यामुळे पंचवीस तारखेनंतर पुन्हा वातावरण बदलायला सुरुवात होईल सत्तावीसला सव्वीसला आपण बघतो की अरबी समुद्रातील सिस्टम कमजोर होण्याची शक्यता आहे मात्र बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही भूभागावर प्रभावी राहील सत्तावीसला आपण किनारपट्टी भागात बंगालच्या उपासागराचा परिणाम बघतोय या नवीन सिस्टमचा महाराष्ट्रामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पावसाचं प्रमाण कमी राहील मात्र आपल्याला ह्या नवीन सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रावर किती होतो हे महत्वाचं आहे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात ही सिस्टम विवेन अपेक्षित आहे म्हणजे हवामानानुसार हो तर ही सिस्टम जर महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात आली तर मग मुसळधार पाऊस आपल्याला दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मध्य महाराष्ट्र या भागात होताना दिसेल आणि ही सिस्टम जेव्हा महाराष्ट्रावर हो येते तेव्हा घडतं असं की अरबी समुद्रातून येणारं बाष्प हे त्याला अधिक सपोर्टिव्ह असतं आणि त्यामुळे महाराष्ट्रभर पुन्हा एक मोठ्या पावसाचं वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे अतिवृष्टी काही भागात होईल पुन्हा पूर पाणी प्रकल्पाचा विसर्ग या सगळ्या गोष्टी घडणार आहेत कारण दोनशे मिलीमीटर पर्यंत किंवा शंभर दीडशे मिलीमीटर पर्यंत पाऊस काही भागात होणार आहे आणि हा जरी हवामान प्रणालीचा किंवा वादळी प्रणालीचा प्रभाव असला तरी हा एक ईशान्य मान्सूनचा भाग आहे आणि यावर्षी पहिल्यांदा आपल्याला ईशान्य मान्सून महाराष्ट्रावर एवढा परिणाम करताना बघायला मिळतोय परंतु ही गोष्ट लक्षात ठेवा हा पंधरा दिवसा पुढील अंदाज आहे अंदाजात सारखे बदल होतात त्यामुळे आपण पूर्णता असंच घडेल असं म्हणू शकत नाही आपण सुरुवातीला असं बघतोय की एकोणीस तारखेपर्यंत म्हणजे सोळा सतरा अठरा एकोणीस असं पावसाचं प्रमाण हे केवळ पुणे सातारा सोलापूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या भागात तुरळक प्रमाणामध्ये आहे म्हणजे हे दोन तीन दिवस आता पाऊस कमी राहील हे हा अंदाज आपण जर जेव्हा पंचवीस तारखेपर्यंत पुढे सरकवतो हो तेव्हा अगदी नाशिक मालेगाव धुळ्यापर्यंत पावसाचं प्रमाण वाढतंय आणि हा पाऊस पूर्व विदर्भात कमी आहे उत्तर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये कमी आहे अगदी पूर्व मराठवाड्यात कमी आहे परंतु आपण बघतो की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रावर आणि दक्षिण कोकणावर त्याचा अधिक प्रभाव आहे मध्य महाराष्ट्रावर प्रभाव आहे यामध्ये नाशिक छत्रपती संभाजीनगर जालन्याचा क दक्षिणी भाग नांदेडचा पश्चिमी भाग आणि परभणी नांदेड बीड लातूर धाराशिव सांगली सातारा पुणे ऐलनगर कोकणातील सर्व जिल्हे यामध्ये या, या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे आणि हा अंदाज आपण जेव्हा अगदी पंचवीस म्हणजे सव्वीसपासून तीस तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा मात्र आपल्याला आता पहिल्यांदा या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी दिसते आहे मी जिल्हे मार्क केलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल की लातूर धाराशिव सोलापूर बीड अहिल्यानगर पुणे पूर्व सातारा पूर्व आणि सांगली रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर भागात अतिवृष्टीची शक्यता आहे मुख्य केंद्र हे सोलापूर धाराशिव लातूर बीड असण्याची शक्यता आहे सांगलीही असण्याची शक्यता आहे आज थोडं रायगड ठाणे जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील सतरा तारखेला महाराष्ट्रात फारसं वातावरण नाही आहे अठरा तारखेला विशेष वातावरण नाही आहे एकोणीसला थोडा वातावरणीय बदल होतो आहे आणि त्यामध्ये कोकणामध्ये पुणे सातारा सांगली कोल्हापूर याचा प्रभाव जाणवायला सुरुवात होईल एकोणीसलाच रात्री थोडं सोलापूर लातूर धाराशिव अहिल्यानगर सांगली भागात पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रात पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जालना बीड नांदेड परभणी लातूर अहिल्यानगर ठाणे पालघर मुंबईसह सा पुणे सातारा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सुरू होतो आहे रात्री उशिरा बीड लातूर आणि धाराशिव सोलापूरमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल नाशिक जिल्ह्यामध्ये एकवीस तारखेला अधिक फटाकडे फुटतील असं दिसते कारण आपल्याला दिवाळीचा कालावधी आहे आणि या दरम्यान आपण पाऊस फटाके फोडणार हे आपण सांगितलेलंच आहे रात्री उशिरापर्यंत आपल्याला पालघर ठाणे मुंबईसह सा, पुणे सातारा सांगली रायगड या भागात पावसाचा तरुण दिसते बावीसचा पाव प्रभाव थोडा कमी होतो आहे पण कोकण किनारपट्टीला तुरळक पावसाची शक्यता आहे तेवीसलाही तुरळक पावसाची शक्यता आहे चोवीसला प्रभाव कमी होईल पंचवीसलाही प्रभाव कमी असणार आहे सव्वीसलाही प्रभाव कमी आहे सत्तावीसपर्यंत पावसाचा प्रभाव नाही परंतु वाऱ्यांचा वेग सत्तावीसला महाराष्ट्रात वाढणार आहे अठ्ठावीसपासून वादळी सिस्टम महाराष्ट्राच्या दिशेने सरकते का हे अंदाज लागतील तर तेव्हा वाऱ्याचा वेग महाराष्ट्रामध्ये पाचशे चाळीस किलोमीटरपर्यंत पोहोचलेला असेल आपण बघतो की हे डिप्रेशन महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे आणि त्यामुळे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण अगदी विदर्भापर्यंत याचा परिणाम जाणवतोय आणि नेहमी लक्षात ठेवा मी शेतकऱ्यांना घाबरवणारे अंदाज कधीही दिलेले नाहीत आणि हे डिप्रेशन आत्तापर्यंतच्या संपूर्ण वर्षभरातलं सगळ्यात त्रासदायक अशा प्रकारचं डिप्रेशन राहणार आहे कारण याच्यात वाऱ्यांचा वेग पावसाचं प्रमाण हे सर्व अधिक असणार आहे आणि मी तुम्हाला सांगितलं याला अरबी समुद्रातून महाराष्ट्रावर आल्या आल्यास बाष्पाचा पुरवठा होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला तुफान पाऊस महाराष्ट्रामध्ये तो दव देऊन जाणार आहे आणि शिवाय अरबी समुद्रात पोहोचल्यानंतर हे थोडं महाराष्ट्राच्या मध्यभागाकडे सरकतं आहे त्यामुळे याचं केंद्र सोलापूर धाराशिव लातूर आणि बीड परभणी हे आहे त्यामुळं पुन्हा एकदा एक, एक संकटमय परिस्थिती या जिल्ह्यांमध्ये होणार आहे पुन्हा एकदा